आडिवरे. आडिवरे हे भारतातल्या महाराष्ट्र राज्याच्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक गाव आहे. हे गाव तेथील महाकाली मंदिराकरिता प्रसिद्ध आहे. हे महाकाली मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामध्ये वसले आहे. रत्नागिरीपासून चौतीस किलोमीटर आणि राजापूरपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा आडिवरे येथील महाकाली मंदिराचं दर्शन घेण्यास आम्ही निघालो. महाकाली देवस्थान हे राजापूर तालुक्यातील जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे. दरवर्षी विजयादशमीमध्ये नवरात्रोत्सव साजरा केला जातो. आम्ही येथे गेलो तेव्हा येथे खूप गर्दी होती. ही गर्दी जी दिसते ती दर्शनासाठी नव्हे तर महाप्रसादासाठी लागलेली आहे. मंदिरात महाकाली समोर उत्तरेस श्री महासरस्वती तर उजव्या बाजूला श्री महालक्ष्मीची स्थापना केली आहे. श्री महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी या तीन भगिनी एकत्र असल्यामुळे हे मंदिर करवीर निवासिनी दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जातात. या अंबाबाई मंदिरासारखेच महत्त्वपूर्ण मानले जाते. मंदिर परिसरातच योगेश्वरी प्रकारात नगरेश्वर व रवळनाथ मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच हनुमान आणि रामाचं देखील मंदिर आहे. घेताना सर्वप्रथम परिसरातील नगरेश्वराचं दर्शन प्रथम घ्यावे, त्यानंतर श्रीदेवी महालक्ष्मी, श्रीदेव रवळनाथ आणि त्यानंतर श्री महाकाली आणि महासरस्वतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. श्री महाकाली देवीचा नवरात्र उत्सव हा तालुक्यातील सर्वात मोठा उत्सव मानण्यात येतो. त्यामुळेच तालुक्याबरोबरच बाहेरील भाविकही येथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. नवरात्रीत या परिसरात मोठी जत्रा लागते. चला तर मग आता दर्शन घेऊन झाले आहे, आता तुम्हाला जत्रेची पण सैर दाखवूया. चला. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आपण काही विरंगुळीचे क्षण नेहमी शोधत असतो. निर्मळ आणि मनसोक्त आनंद देणारे क्षण आपल्याला पर्यटनातून हमखास मिळतात. अशा या जागृत देवस्थानाला व नितांत सुंदर परिसराला एकदा अवश्य भेट द्या आणि पर्यटन व तीर्थटन या दोन्हीचा लाभ घ्या. चला तर मग पुन्हा भेटू. बाय.